खामगाव तालुक्यातील वझर गावात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांवरून दोन समाजात जोरदार वाद झाला. दगडफेक आणि हाणामारीत सहा ते सात जण जखमी झाले. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. खामगाव तालुक्यातील वझर गावात पुतळ्याच्या वादातून मोठा संघर्ष उफाळून आला. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांवरून दोन समाजात वाद निर्माण झाला आणि त्याचे पर्यवसान हाणामारीत झाले. ग्रामपंचायतीच्या सभेपूर्वीच गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली. काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. मात्र त्यासमोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवल्याने वाद विकोपाला गेला. या वादाचे रूपांतर तुफान हाणामारी आणि दगडफेकीत झाले, ज्यामध्ये सहा ते सात जण जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच खामगाव ग्रामीण पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मोठा जमाव गोळा झाल्याने परिस्थिती अधिक चिघळण्याची शक्यता निर्माण झाली. त्यामुळे अतिरिक्त पोलीस दल मागवण्यात आले. सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी दोन्ही गटांना समजूत घालण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. या प्रकाराने गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून पुढील अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांकडून गस्त वाढवण्यात आली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले असून पुढील तपास सुरू आहे.